शांताबाईंना दोन मुले असतात. एक अमर व दुसरा अक्षय. लहान मुलगा अक्षय लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता आणि त्याचा शिक्षणामुळे शहरात एका चांगल्या ऑफिसमध्ये कार्यरत असतो. पण शांताबाईंचा मोठा मुलगा अमर, त्याला शिक्षणात फारसा रस नसतो. त्यामुळे तो गावी राहूनच शेती सांभाळत असे, छोटी मोठी कामे करायचे असे त्याने ठरवलेले असते. अमर व अक्षय दोन्ही मुलांची लग्न झालेली असतात. अक्षय, त्याची पत्नी कोमल, मुले शहरात राहायची, तर गावामध्ये मोठा मुलगा अमर, त्याची पत्नी, मुले, शांताबाई राहत असायच्या. शांताबाईंची मोठी सून राजश्री खूप चांगली मुलगी असते. ती नेहमी घरातील कामात पुढे असायची. तसेच नवऱ्याला शेती कामात देखील जमेल तशी मदत करायची. शांताबाईंची सुद्धा छान सेवा करायची. त्यांना काय हवंय काय नको ते पाहायची. दिवसभर सर्व वेळ तिचा घरातील कामामध्येच जायचा. तरी देखील शांताबाई राजश्रीसोबत कधीच गोड बोलायच्या नव्हत्या. नेहमी तिच्या चुका काढायच्या, तिचा अपमान करायचा, तिच्याशी नको त्या भाषेत बोलायचे. हे दररोजचे दररोजचे ठरलेले असायचे. पण तरीही अमर व राजश्री आई आहे म्हणून त्यांना काही कधी उलट उत्तरे देत नसत. मोठ्या माणसाचा आधार घराला असतो या निष्पाप भावनेने ते दोघेही गप्प राहायचे. कारण काहीच महिन्यांपूर्वी त्यांनी आपल्या वडिलांना गमावलेले होते. शांताबाईंना मात्र लहान मुलगा अक्षय व त्यांची पत्नी कोमल यांच्याविषयी जरा जास्तच कौतुक असायचे. कधी कोमल आजारी पडली तर सतत फोन करून तिची चौकशी करायच्या, तिच्याशी प्रेमाने बोलत राहायच्या. पण राजश्री कधी आजारी पडली तर साधी विचारपूस सुद्धा त्या करत नव्हत्या. उन्हाळ्यात सुट्टी लागली की शहरातून कोमल व मुले घरी गावी यायचे. येताना प्रत्येकासाठी काही ना काही घेऊन यायचे. हे पाहून शांताबाई अजूनच भारावून जात असत. सुट्टीला नणंद, त्यांची मुले अशी सर्वजण गावी एकत्र येत असत. सुट्टीमध्ये तर राजश्रीलाच सर्व घरातील कामं करावी लागत असत. असे नणंद, सासू, जाऊ, दीर, लहान मुली, मोठी माणसं या सर्वांचे चहा, नाश्ता, जेवण करण्यातच राजश्रीचा दिवस पूर्ण निघून जात असे. पण तरीही तिला मदत करायला कोणी येत नसे. कामामुळे ती पूर्ण थकून जायची. एक दिवस शांताबाई राजश्रीला सांगतात की कोमलला शहरात घेऊन जाण्यासाठी तांदूळ व धान्य बाजूला ठेवले आहेत, ते साफ करून ठेव. हे ऐकून राजश्री बोलते, आई मी सकाळपासूनच कामात व्यस्त आहे आणि त्यात हे धान्य मी कधी साफ करणार? त्यावर शांताबाई तिच्यावर रागावतात. तिला म्हणतात, काय गं, तुला एवढं कसलं काम असतं दिवसभर? आत्ता सुट्टीला चार माणसे घरी आली आहेत तर तुला तेवढं पण काम करायला जमत नाही का? दुपारी करतेसच ना आराम. आणि आमच्या वेळी तर वीस वीस माणसांचे जेवण करायला लागायचे, पण तरीही कधी कोणाला आम्ही उलट सुलट उत्तरे दिली नाहीत आणि तू आहेस काम न करताच बोलत आहेस. तेव्हा राजश्री त्यांच्याशी वाद न घालता तांदूळ धान्य साफ करण्यास घेते. धान्य साफ करता करता संध्याकाळचे पाच वाजतात. आता थोडा वेळ तरी आराम करावा म्हटलं तर सर्वांना चहा चहा हवा असतो. म्हणून राजश्री चहा बनवण्यास गेली. चहा झाल्यानंतर लगेच संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला लागली, कारण मुले लवकर जेवायची.
आता थोड्या वेळाने सर्वांचे जेवण होतात. जेवण करून सर्व झोपायला जातात. आज राजश्री दिवसभर काम करून खूपच थकलेली होती. ती सुद्धा आराम करण्यास गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी शांताबाई राजश्रीला मोठमोठ्याने आवाज देत होत्या, पण राजश्री काही उठू शकत नव्हती, कारण रात्रीपासूनच तिची तब्येत बिघडली होती. तिला अशक्तपणा जाणवत होता. शांताबाई रूममध्ये येतात, राजश्रीला ओरडतात, इतका वेळ झाला आहे तरी तू अजून उठली नाहीस. राणीसारखं मस्त आराम चालू आहे तुझा. काल थोडंसं जास्तीचं काम काय झालं तर आज लगेच झोपून राहिली आहेस, असे मोठमोठ्याने ओरडतात. त्यांच्या आवाजाने घरातील सर्व जागे होतात, रूमच्या दिशेने येतात. राजश्री सांगते, माझी तब्येत आज बरी वाटत नाही, त्यामुळे मी आज उठलेले नाही. पण शांताबाई तिचे काहीच ऐकत नाहीत. घरातील सर्व मंडळींनी त्यांना समजावून सांगितलं तेव्हा कुठे त्या रूमबाहेर येतात, पण तरीही त्यांची बडबड मात्र चालूच असते. दोन दिवस असेच निघून जातात. शांताबाई कोमलला सांगतात की माझे पण तिकीट काढ, मी सुद्धा तुमच्यासोबत शहरात येते. त्यावर कोमल सांगते, नाही आई, माझे व मुलांचे तिकीट बुक झालेले आहे, तर तुम्ही कशा येणार? खरं तर कोमलला शांताबाईंना त्यांच्याबरोबर शहरात घेऊन जायचे नसते, पण बोलणार कसं म्हणून ती गप्प बसते. पण शांताबाई हट्टाने बोलतात, असू दे, मी मुलांच्या सीटवर बसेन, पण मला घेऊन चल. मी तिकडे गेले की मग ह्या राजश्रीला कळेल काय ते. आणि दुसऱ्या दिवशी शांताबाई कोमल शहरात मुलांना घेऊन शहरात जातात. त्यांच्या रूममध्ये पोहोचतात. अगदी तीन रूमचे छोटेसं घर असते. पहिला दिवस जातो. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकरच शांताबाईंना जाग येते. थोडा वेळ झोपण्याचा त्या प्रयत्न करतात, पण झोप काही लागत नाही. आता त्यांना चहा घेण्याची इच्छा होते, पण कोमल अजून उठलेली नसते. एका तासानंतर न राहून त्या कोमलला आवाज देण्यासाठी जातात, तर कोमल आतूनच रागातच बोलते, अजून उठायला वेळ आहे, आम्हाला रात्री झोपण्यास उशीर होतो त्यामुळे, आणि जर तुम्हाला चहा पाहिजे असेल तर स्वतःच बनवून घ्या ना. हे ऐकून शांताबाईंना नवलच वाटतं की ही अशी कशी काय बोलते, याचा विचार करत त्या चहा बनवण्यासाठी जातात. त्याच क्षणी त्यांना राजश्रीची आठवण येते. रोज सकाळी चहापासून सर्व काही अगदी त्यांच्या हातात मिळायचे होते, तेही अगदी वेळेतच. पण येथे चहा मिळणंसुद्धा कठीण वाटत होतं. तशाच त्या चहा घेऊन बाल्कनीत जाऊन बसतात. थोड्या वेळाने सर्वजण उठतात. कोमल किचनमध्ये जाऊन नाश्ता, मुलांचा डब्बा बनवते. अक्षय व मुले पटापट आपापले आवरतात आणि नाश्ता करून मुले शाळेला तर अक्षय ऑफिसला जाण्यासाठी निघतो. इकडे बाल्कनीत बसलेल्या शांताबाईंकडे मात्र कोणाचेच लक्ष नसते. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो. त्यानंतर कोमलही घरकामात व्यस्त राहते.
सर्व कामे झाल्यावर कोमल व शांताबाई नाश्ता करतात. तोपर्यंत तर त्यांची नाश्ता करण्याची वेळ कधीच निघून गेलेली असते. तरीही गप्प काही न बोलता त्या नाश्ता करतात. थोड्या वेळाने कोमल काही कामासाठी बाहेर जाते. आता पुन्हा शांताबाई एकट्या पडतात. तिकडे गावी नेहमी कोणी ना कोण बोलायला असायचे. राजश्री बोलायची. वेळेवर नाश्ता जेवण होत होतं. पण इथे सर्वच बाबतीत वेगळेपणा त्यांना खटकत होता. त्यांना दोनच दिवसात गावाकडची राजश्रीची आठवण येत होती. पण तेथे शहरात त्यांना करमत नव्हतं. कोमल पण फार वेगळीच वागत होती. जशी गावी आली की राहायची, बोलायची, विचारपूस करायची तशी ती इथे अजिबातच करत नव्हती. खूप अपेक्षा शांताबाईंना तिच्याकडून होत्या, पण सर्व अपेक्षा भंग झालेला होता. म्हणून मग पुढच्याच काही पाच सहा दिवसातच त्यांनी अक्षयला गावी जाण्यासाठी तिकीट काढण्यास सांगितले व त्या गावी पोहोचल्या. गावी गेल्यावर राजश्रीने त्यांच्याशी प्रेमाने विचारपूस केली तेव्हा त्याही अगदी प्रेमाने राजश्रीसोबत बोलत होत्या. हे पाहून राजश्रीलाही थोडे आश्चर्य वाटले, पण ती समजून गेली होती. पण तरीही ती गप्प बसली. नंतर लगेच राजश्रीने त्यांना चहा आणून दिला. हे पाहून त्यांना आता खऱ्या अर्थाने राजश्रीची व घराची किंमत कळालेली होती आणि त्यानंतर मग नेहमीच त्या आदरपूर्वक तिच्याशी वागायला लागल्या होत्या. म्हणूनच नेहमीच प्रत्येकाने आपल्या जवळ अवतीभोवती जी माणसे आहेत त्यांची वेळीच किंमत ठेवायला हवी. त्यांच्या प्रेमाचा, गप्प बसण्याचा कधीच गैरफायदा घेऊ नये. तर प्रत्येकालाच एक माणूस म्हणून योग्य तो मानसन्मान आणि किंमत ही दिलीच पाहिजे. आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.